क्षेत्रावरती आणि त्यांचे जे काय पैलू होते त्यांच्यासोबत घालवलेले त्यांच्या मित्र परिवारांनी त्यांच्याविषयी केलेले मत व्यक्त जे आहे या संदर्भात त्यांनी एक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. तर मी सर्व सन्माननीय प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की आपण या पुस्तकाचं जे आहे तर या ठिकाणी प्रकाशन करावं. आणि मॅडम या. स्वर्गीय ॲडव्होकेट संदीप संदीप डी नरवडे यांच्या पत्नी डॉक्टर अंबिका संदीप नरवडे यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे. त्या स्वतः या पुस्तकाच्या लेखिका आहे आणि वकिलाच्या आयुष्यामध्ये त्यांच्या पत्नीने पत्नीला काय काय करावं लागतं, त्यांचा अनुभव कसा आहे. वकिला मॅडमचं म्हणणं होतं, डॉक्टर मॅडमचं म्हणणं होतं की हे जे काय पुस्तक आहे हे प्रत्येक वकिलांनी जे आहे तर आपल्या आपल्या पत्नीला वाचायला द्यावं, त्यांचा उद्देश तो होता. आणि या पुस्तकाचं स्वागत मूल्य त्यांनी फक्त अकरा रुपये ठेवलेलं आहे आणि तेही अकरा रुपये जे काही जमा होतील त्यांनी वकील संघास देण्यास तयारी दाखवलेली आहे. त्यामुळे स्वर्गीय ॲडव्होकेट नरवडे सर यांचा स्वभाव अतिशय चांगला, निर्भीड असं पुस्तकाचं नाव आहे. निर्भीडतेने ते जगले आणि त्या निर्भीडतेने जे आहे तर त्यांच्या पत्नीनेही त्यांच्या पश्चात जे आहे तर एक पुस्तक रूपी जे आहे तर त्यांच्या आठवणींना उजाळा यावा याकरिता जे आहे तर त्याचं प्रकाशन केलेलं आहे. स्वतः त्या लेखिका आहे. भोसले सर, मी आपल्याला विनंती करतो, समोर जागा आहे यावं. के जी Bhosale sir please, sir जागा आहे पुढे. धन्यवाद सर्वांचं. मी डॉक्टर अंबिका संदीप नरवडे मॅडम यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन मिनिटं मत मांडावं.
नमस्कार, मी डॉक्टर अंबिका संदीप नरवडे, ॲडव्होकेट संदीप नरवडे यांची मिसेस. मी व्यवसायाने लेखिका नाही आणि माझा छंदही लिखाणाचा नाही. हे पुस्तक माझ्या माझ्या अंतर्मनातला आवाज आहे. नेहमीच्या वाटेवर सगळेच जण चालतात, पण स्वतः वाट निर्माण करणारा एखादाच असतो. आणि संकटात बरेच जण जे इतरांच्या छत्रछायेखाली स्वतःच जिंकणारे अस्तित्व हे बरेच जण असतात, परंतु स्वकर्तृत्वावर जिंकणारा हा एखादाच असतो. असे व्यक्तिमत्व असलेले माझे मिस्टर ॲडव्होकेट संदीप नरवडे यांच्याबद्दल मी एक छोटंसं पुस्तक लिहिलेलं आहे.
की वयाच्या पंधराव्या वर्षी वडिलांचं छत्र हलवलेलं असताना स्वतः कष्ट करून जॉब करत शिक्षण घेत L L B L L M शिक्षण घेत घेतल्यानंतर अवघ्या वकिली व्यवसायामध्ये प्रवेश केल्यानंतर अवघ्या सात आठ वर्षाच्या करिअरमध्ये तीनशे वीस केस लढत यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचणारा व्यक्ती कुठेतरी छापला गेला पाहिजे, अशा माझ्या मनातल्या मनाने मला ग्राही दिली की आपण आपला व्यक्ती आपल्यापर्यंत मर्यादित न ठेवता हा सगळ्या जगाला कळला पाहिजे. हा हेतू ठेवून मी एक छोटंसं पुस्तक लिहिलेलं आहे आणि ह्या प्रसंगा.